समाज कल्याण विभाग व नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने कुसुम सभागृहात आज दिनांक चार फेब्रुवारीला दिव्यांग मुलामुलींचा जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन झाले.
सप्टेंबर या दिवशी जागतिक दिव्यांग दिन म्हणून आपण सगळे लोक साजरा करतो. त्या अनुषंगाने काल जे क्रीडा स्पर्धा आहे ते कवायत मैदान नांदेड येथे आयोजित करण्यात आलेल्या होत्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आणि आज कुसुम सभागृहात सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन जे आहे दिव्यांग मुलांचं ते करण्यात आलेलं आहे. दिव्यांगांना कुठं ना कुठं प्रोत्साहन मिळण्याची गरज आहे. त्यांच्यावर आपण दया दाखवू नये, परंतु त्यांना प्रोत्साहित करावं. त्यांचे सुप्त गुण आहे ते समाजासमोर यावे, त्यांना मुख्य प्रवाहात प्रवेश करण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी. या उद्देशाने हे जे सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धा जे आहे ते दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आयोजित केल्या जातात. या स्तुत्य उपक्रमासाठी जिल्हा परिषदचे औलवार माळोदे साहेब, त्याचप्रमाणे इतर जे मान्यवर आहे त्या सगळ्यांचा सहभाग लाभलेलाच आहे. दिव्यांगांना आज जे आहे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कायदेविषयक जे माहिती आहे ते देखील आवश्यकच आहे, कारण त्यांना त्यांचे हक्कांची कुठेही विडंबना होता कामा नये. जर त्यांचे हक्क अधिकारांवर गदा येत असेल तर त्याच्यासाठी कायदा त्यांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर आहे. त्याच्यासाठी देखील one five one double zero हा टोल फ्री क्रमांक आहे. जर आपल्याला एखाद्या दिव्यांग व्यक्तीवर अन्याय अत्याचार होताना आढळलं तर सुजाण नागरिक म्हणून आपण सर्वांनी देखील त्यांना मदत करण्यासाठी हे टोल फ्री क्रमांक जे आहे ते व्हायरल करण्याची आज गरज आहे. सर्वांना या विशेष सहभागासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि याच्यानंतरचे जे कार्यक्रम आहे त्याबाबतची माहिती रूपरेषा जे आहे ते आपल्याला सांगली जाईल. धन्यवाद.
दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन दिवसापासून आपण दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा आणि आज कुसुम सभागृह या ठिकाणी सांस्कृतिक स्पर्धा घेत आहोत. निश्चितच या मधातून दिव्यांग विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन भेटणार आहे आणि त्यांचं त्यांना त्यांचं जीवन जगत असताना त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या संधी आणि त्यांना सहानुभूती न देता त्यांना संधीची आवश्यकता आहे, जेणेकरून ते सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊन बाकी विद्यार्थ्यांसारखं त्यांना जीवन जगतावे. या अनुषंगानं आज या ठिकाणी आपण या संपूर्ण दिव्यांग शाळेतील जवळपास साडेसातशे विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी आपण क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेत आहोत. या सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमान्य अभिजित राऊत सर, नांदेडच्या सी ओ मिनल करनवाल मॅडम, नांदेड जिल्हा परिषदेचे additional C O Sandeep Malde sir, दलजीत कौर जज मॅडम, ज्या सचिव आहेत विधी सेवा प्राधिकरणच्या, आणि यासोबतच सर्व मान्यवरांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांचं कौतुक व्हावं या उद्देशाने या स्पर्धा होत आहेत आणि या विद्यार्थ्यांना त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना आदर्श पद्धतीने, चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवन कशा पद्धत जगता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.